अमरावती महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आक्रमक तयारी केली असून शहरभर प्रचाराला वेग आला आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकूण 69 उमेदवार मैदानात उतरले आहेत. राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक म्हणून आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके स्वतः रस्त्यावर उतरले असून पवारनगर येथून प्रचाराला अधिकृत शुभारंभ करण्यात आला. विशेष म्हणजे आमदार संजय खोडके यांच्या अपघात झाल्यानंतरचे ते पहिल्यांदा प्रत्यक्ष प्रचारासाठी मैदानात उतरलेत. यावेळी पवारनगर परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. या प्रचार सभेला परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला, तर राष्ट्रवादीच्या घोषणांनी परिसर दुणानून गेला. सिटी न्यूजशी बोलताना आमदार संजय खोडके यांनी विश्वास व्यक्त केला की येणाऱ्या अमरावती महानगरपालिकेचा महापौर हा राष्ट्रवादी पक्षाचाच असेल आणि अमरावती शहरात राष्ट्रवादी काँग्रेस हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष राहील. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरल्याचे चित्र सध्या अमरावतीत पाहायला मिळत आहे.